मित्रांनो, समोरच बघू शकता, सध्या बिनजोडमध्ये चर्चेत असणारा कुडवलीकरांचा रायफल आणि चांगला एक बिनजोडमध्ये पलतो आता पब्लिकने. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या ना.
मी उमेश अरड, रायफलचा मालक आणि नियोजन करायला युवा असतो. माझ्याकडं नियोजन असतो, दिदी संच्याकडं नियोजन असतो माझ्या. आणि त्याच्यानंतर चांगला असा बैल मैदानात पळतो, गुलाल घेतो बिनजोडला आणि बऱ्याच जणांचा सहकार्य आहे मला या गोष्टीमध्ये. ड्रायव्हर पण माझे चांगले नामांकित आहेत. साजन ड्रायव्हर आहे, बायका बारका ड्रायव्हर आहे, जय ड्रायव्हर शिवलेकर आहे, गिरीश ड्रायव्हर आहे, सूरज ड्रायव्हर गोरपेकर आहे. यांची चांगली साथ असते मला मैदानात.
दादा, आता बघा, नक्कीच चांगला असा रायफल पलतो आणि चांगला असा एक तुम्हाला प्रत्येक अड्ड्यात गेला का म्हणजे कुठेतरी बिनजोड असो, जमून गाडी असो, गाडी एक चांगल्या अशा गाडी होतात आणि काल पण एक चांगली अशी गाडी पडली. दादा, कसं कालचं नियोजन कसं काय होतं कालचं?
कालचं नियोजन केलं होतं आपले बारके ड्रायव्हर आहे त्यांनी केलं होता आणि दत्ता मते कशाळे यांचा चिक्या होता आणि चांगला बैल, तो पण नामांकित बैल आहे पलतो आणि त्यांनी नियोजन केलं. त्यांनी मला फोन केला, दादा बोलतो एक पायरा होता आपल्याला. तर म्हणलं ठीक आहे, आता तुझा पायरा बोललो तर चांगलाच पायरा असणार त्या बाबतीत. आणि बिनजोडला मग तो बैल चांगला व्यवस्थित पळाला, माझ्या याला साथ दिली आणि समोरची गाडी पण चांगली परिचित होती तिला. आणि गाडी खालून निघताना थोडीशी झोळ खाल्ला होता गाडीने, पण पुढे रायफलची गती जी आहे ती चांगली गती आहे आणि व्यवस्थित गती घेऊन पुढे निकालाला पण चांगला तो घुसतो, त्याच्याकरता व्यवस्थित गाडी आमची ती बिनजोडला झाली इथं.
आता बघा दादा, रायफल ना, रायफल पळत असेल ना कुठेतरी म्हणजे खरेदी करताना पण कुठेतरी म्हणजे चांगलं असं नियोजन लागतं आणि कसं काय खरेदी वगैरे कुठून आले आणि चांगली का आता लक्ष्मी लागली दावणीला, काय बोलू शकता?
खरेदी आमची झाली बेळ्याला. माझे साडू आहेत कळंब्याचे, गोडांबे, लक्ष्मण गोडांबे, या युवराज भाऊ गोडांबे. तर साडू माझ्या जोडले होते. माझा एक छोटा वासरू होता दुसरा, तो मी घेऊन गेलो होतो बेळ्याला बाजाराला आणि तो वासरू देऊन आम्ही निघण्याच्या तयारीत होतो. भूषण वगैरे पण होता आपला भावार्ते ड्रायव्हर आणि दुसरी पोरं होती माझी जांभेची जोडला माझ्या. माझा पहिले जांभ्याला बैल होता तिकडं, हा रायफल अक्षयकडं, पण त्यानंतर मी इकडे आणला बैलाला घरी. आणि ते घेताना मग आम्ही निघतो तेवढ्यात मला आमचे साडू लक्ष्मण ते मला सांगितलं, बोलतात साडू बोलतात एक वासरू आहे चांगला, आपण जरा नजर टाकू त्याच्यावर. तर मग आम्ही तेवढ्यात गेलो तर साडू ती पहिलेच चॉईस करून ठेवली ती बाबा चांगला वासरू आहे, पुढे आपल्याला साथ देईल. तर मग मी त्यांना बोललो, "बरं ठीक आहे," बोललो, बघा तुम्ही बोलून काय असेल ते घेऊ आपण, वासरू चांगलं आहे. मग त्याच्यावर मग ते आम्ही हे करून ना ते ज्यां मालक होते ते व्यापारी, त्यांच्याकडनं आम्ही त्या दावणीमधून खरेदी केलेला.
आता बघा दादा, आपला बैल खरेदी करत असताना किंवा समजा वासरू खरेदी करत असताना बैलाकडे म्हणजे असं निरखून पाहायला लागतं आणि कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं की कुठेतरी चांगले असे म्हणजे दावणीला वस्तू लागते. कसं काय म्हणजे आज रायफल चांगला आहे, मजबूत बांधायचा बैल आहे, खरेदी करताना काय बघितलेलं रायफलकडे की बिनजोडला पळणार चांगला असा बैल लागणार आपला?
त्याची पाणी म्हणजे चांगली आली. मी भूषणला पण बघायला सांगितलं व्यवस्थित. भूषणनी पण चांगली हे केली. तर भूषण बोलला मला, बोलतो दादा वासरू चांगला आहे आणि व्यवस्थित पुढे बहुतेक पल वगैरे त्याचा चांगला राहील आणि वस्तू पण चांगली आहे याच्यामध्ये क्षेत्रामध्ये बिनजोडला आपल्याला चांगल्या शर्यतीमध्ये पळायला काम येईल तो. मग त्या हिशोबाने मी साडूनही पण बघून ठेवलं त्याला लक्ष्मणनी, तर त्या हिशोबाने मग मी ती खरेदी केली त्याची.
आता दादा रायफल बघा, आदत असताना खरेदी केलेला का दुसरा असताना?
आदतच मध्ये होता तो आणि खरेदी पण काय एवढी मोठी नाही, छोट्या छोटी खरेदी होती, काही एवढी मोठी खरेदी नव्हती त्याची.
आता बघा दादा, खरेदी ना कमी असो का जास्त असो, पण कुठेतरी मालकाला गुलाल घेऊन देतं बस झालं. पैशाकडे तर बघितलं नाही जात आता. आता बघा रायफल ना चांगला असा पळतो. रायफलची स्टार्टिंग वगैरे कुठून झाली ते म्हणजे त्याचा त्याचा आता घरी आणलं तुम्ही तिथून त्याचे स्टार्टिंग पैरे वगैरे कसं काय झालं आणि कसे काय गाडी कोणत्या मैदानात पळाली पहिले आणि गुरु वगैरे कोण आहे रायफलचा?
रायफलचा गुरु वगैरे तसं काही कोणी नाही आहे. हां, सोन्यामध्ये पहिली गाडी होती ना आपली.
सोन्यामध्ये पहिले.
हा, शेंद्रूंचा सोन्या होता, ज्ञानेश्वर भाऊंचा पाटोळे त्यांचा सोन्या होता. ती गाडी इताड्याला पळाली आमची आणि इकडे पण त्यांचे पैरे मला मिळाले सोन्याचे नेहमी. जेव्हा जांभ्याला माझा रायफल होता तिकडे अक्षयकडं आणि चांगले व्यवस्थित नियोजन तिकडे व्हायचं. ते पण मी त्यांना फोन केला का ते द्यायचे पैऱ्याला जेव्हा आदतमध्ये होता आणि चांगले बैल टाकून मी त्यावेळेला पण बिनजोडच्या गाड्या चांगल्या केलेल्या आहेत.
आता बघा रायफल दादा पळत असताना आता भरपूर असं नाव केलंय मुंबई मुंबई बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि कुठेतरी रायफल पळत असताना आपल्या गावाचं नाव आणि तुमचं कुठेतरी नाव होतं असतं. कसं वाटतं जेव्हा आपल्या गावाचं नाव आणि तुमचं नाव घेतात आधी?
हो नक्कीच, कुडवली गावचं पण नाव होतंय रायफल मुलं आणि मला त्याचा अभिमान आहे त्या गोष्टीचा. आणि माझ्या जोडीला जे काही माझे सहकारी पण असतात, सुट्टी मेकर असो किंवा माझे इतर सहकारी मित्र आहेत, चांगली साथ असते मला. मनीष चौधरी वगैरे सुट्टी मेकरला असतो, एक गणेश दादा चाड आहे, असे बरेच असंख्य चांगले सुट्टी मेकर माझ्या रायफलच्या जोडीला असतात. तर जेव्हा रायफल मैदानात जातो खाली तेव्हा प्रत्येक जण बोलतोय का मी सुट्टी करतो, मी सुट्टी करतो, म्हणजे त्याचा कुठेतरी एक अभिमान आहे मला का रायफलच्या बाबतीत बऱ्याच जणांच्या मनात चांगलं असं काही आहे का बाबा चांगला बैल आहे आणि सुट्टी प्रत्येकाला करायला त्याची त्याला हे वाटते, त्याला असं गर्व वाटतंय प्रत्येकाला.
आता दादा बघा रायफल पळत असताना ना कुठेतरी नियोजन पण चांगलं लागतं, सुट्टी मेकर ड्रायव्हर पण चांगलं लागतात. कसं काय नियोजन असतं त्यांचं?
ड्रायव्हरांचं तर चांगला नियोजन असतो. साजींची साथ आहे, तिकडे बारक्याची साथ आहे बऱ्याच जणांची. आता मी बहुतेक आता आपल्या इकडे मुरबाडमध्ये मैदान काही कारणास्तव बंद असल्यामुळं मी कर्जत भागातच असतो जेणेकरून, आणि तिकडंच बिनजोडला बैल माझा पळतो रायफल. तर तिकडे जास्त करून नियोजन साजनचं वगैरे तिकडे करतात बारक्या साजन, त्याच्याकरता त्यांची चांगली साथ आहे मला.
दादा आता बघा बैल पळत असताना कुठेतरी ना सुट्टी मेकर पण अड्ड्यामध्ये चांगला लागतात. सुट्टी मेकरांच्या बद्दल काय बोलू शकता?
सुट्टी मेकर पण चांगले आहेत मला. मनीष वगैरे नेहमी मनीषची साथ असते मला, मनीष चौधरीची. त्याच्यानंतर गणेश दादा चाड आहेत, त्यांची मला साथ असते. आणि बरेच असे ड्रायव्हर पण आहेत का जेणेकरून ते रायफल जेव्हा खाली लागायला येतो सुट्टीला, तेव्हा बऱ्याच जणांची ते ड्रायव्हरांची मला साथ असते. कुठेतरी त्यांचे आपुलकी, त्यांची प्रेम भावना माझ्याकडे आहे, त्याच्याकरता मी त्यांचा पण मनापासून ऋणी आहे त्या गोष्टीला.
आता बघा दादा, बैल ना बैल पळत असताना कुठेतरी बैलाचं नियोजन पण चांगलं लागतं, कारण बैल गुलालामध्ये ठेवण्याला भरपूर असं महत्व आहे. काय बोलू शकता नियोजनाबद्दल?
नियोजन चांगलेच होतात, पण कुठेतरी काहीतरी पैऱ्यामुळे पण थोडासा कधी कधी फटका भेटतो का, जेणेकरून आपण काय आपलं स्वतःचं मोठेपणा नाही करीत कधी रायफलच्या बद्दल किंवा माझ्याबद्दल. पण मला एक माझी अशीच भावना आहे का माझ्या रायफलला दोन पावला वाढून चालणार जर एखादा पायरा मला मिळाला, त्याचा मला 100% अभिमान असणार.
दादा नक्कीच. आता बघा रायफल पण चांगला असा पळतो. अशी दादा मागणी वगैरे आलती का आता? म्हणजे आता बघा काही कसं म्हणजे चांगलं असं असतात काही, कारण बैल पळत असला ना कुठेतरी मागणीचं म्हणजे स्वतःहून मागतात, दोन पैसे तुम्हाला घ्या कारण बैल आम्हाला द्या, चांगला असा आहे, आम्ही नियोजन वगैरे करतो, असं कधी अशी गोष्ट झालती का?
हो, नक्कीच. मला एक दोन ठिकाणाहून मागणी आली ती, परत विकत घेण्यासाठी येऊन मागणी आली ती मला. तर बोललो विकत वगैरे नाही मी देणार, पण तुम्ही मला कधी जर बैल लागला पैऱ्यासाठी तर मी 100% मी बैल देणार. त्याच्यामध्ये कुठे माझा 19-20 नसणार आहे आणि मी मनापासून बैल देतो. कोणी मागितला, लहान मोठा जरी असला तरी पण मी आपल्या मुरबाड तालुक्यातला असो, कर्जत भागातला असो, कोणी पैऱ्यासाठी मागितला मी 100% मी बैल त्याला नकार देत नाही. कारण आपला पलतो म्हणून आपण कधीच गर्वाने उंच मान करून चालावं नाही.
नक्कीच. आता बघा आज तुमचं पलतं नक्कीच कुठेतरी दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचा पळणार आहे. बैलगाडा क्षेत्र आहे, कुठेतरी शांतता संयमाने खेळलं पाहिजे आणि म्हणजे मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या पाहिजेत. काय बोलू शकता?
नक्कीच. आणि प्रत्येक बैलगाडा मालकाला माझी हीच विनंती आहे का कधी पण जर बैलगाडी क्षेत्रामध्ये खेळत असलं संयमानेच खेळा, रागरूसपणा कधी ठेवू नका. आज बैल जरी आपला अपोजिट पडला असला तर पैऱ्यात कसा पळल याचा पण प्रत्येकाने थोडासा भान ठेवून चाला, जेणेकरून बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणाला गालबोट नाही लागला पाहिजे. हेच माझी प्रत्येकाला विनंती आहे.
आता बघा दादा रायफल म्हटलं ना कुठेतरी पब्लिकने चांगला असा पळतो. कसं काय दादा पब्लिकने पळणार कुठेतरी म्हणजे असा मुंबईमध्ये भरपूर अशी पब्लिक असते आणि चांगला असा रायफल पळतो, कसं काय असतं रायफलचं नियोजन?
पब्लिकचा पल चांगला आहे त्याचा आणि तो कधी पण बॅरिकेड आणि पब्लिकला बघूनच पलतोय. कधी पण त्याला ती मजा वाटते पळायला. कुठे पब्लिक जर कमी असली तर त्याला थोडासा कधी त्याची चलबिचल होते, पण जर जास्त जर पब्लिक असली तर 100% तो चांगला एकदम गतीने पळतो.
दादा आता बघा बैल घडवताना ना भरपूर अशी मेहनत लागते आणि आता आदतपासून तुम्ही साधारण घेतलेला, आता किती जाते दादा बैल आणि कसं काय आपला प्रवास आहे रायफलचा?
हा आता दुसरा आहे. बरेच जण याच्याबद्दल थोडासा शंका निर्माण करतात. मैदानात पण गेल्यावर कधी गाडी जमल्यावर पण का बाबा दात चेक करायला येतात काही, बाबा हा नक्की दुसराच आहे का, पण त्याची फिटनेस आणि त्याचं जे बांध आहे तो चांगला आहे आणि आमची मेहनत पण आहे. बऱ्याच जणांची आमच्या घरातली दिदीसा वगैरे चांगली मेहनत घेतात आणि तो चांगल्या पद्धतीने यायला त्याच्याकरता काही काहींच्या मनात शंका निर्माण होते, हा दुसरा नाही, हा काय चौसा वगैरे किंवा सहा दात वगैरे काय असेल, पण आत्ताशी हा दुसरा आहे, अजून काही त्यांच्या हातात वगैरे लावलेलं नाही.
आता दादा बघा तुम्ही जसं म्हणजे असा दुसरा बैल तर वाटतच नाही, मला पण विश्वास नव्हता बसला, मी आज ऐकलो, मला वाटत होता चौसा आहे, पण आज तुमच्या स्वतः तोंडातून ऐकतो की बैल दुसरा आहे. आता दादा बैलाची शरीरयष्टी म्हटली ना, चांगली अशी शरीरयष्टी आहे.
बैलाला खुराक वगैरे कसं काय असतं नियोजन आणि पावसाळ्यामध्ये कसं काय नियोजन असतं बैलाचं?
पावसाळ्यामध्ये मी आता त्याला जेव्हा आदत होता इथे काही मला वाटतं 25-30 गाड्या माझ्या झाल्या बिनजोडला गेल्या वर्षी. आणि त्याच्यानंतर मी तडसरला पाठवला होता सांगलीमध्ये, तिथे पण त्यांचा चांगला नियोजन होता आणि तेही पण बैलाची चांगली सांभाळणी केली तिथे. आणि ते नेहमी माझ्या संपर्कात असतात. इकडे बिनजोडला गाडी झाली का त्यांचा माझ्याशी संपर्क असतो. सगळे विचारतात रायफल चांगली गाडी मारतो, चांगलं पल आहे रायफलला.
आता दादा बघा, बैलाची शरीरयष्टी म्हटली ना, चांगली अशी शरीरयष्टी आहे. बैलाला खुराक वगैरे काय?
आता बैलाला खुराक 5 प्रकारचा खुराक आहे सध्या. त्याला मका भरडा आहे, नवापूर चुनी आहे, उडीद डाल आहे आणि बीट आणि गाजर आहे.
आता दादा बघा, बैल पळत असताना कुठेतरी तुमचं तर नाव होतंच आणि गावाचं नाव होतंच. आता दादा अशी इच्छा वगैरे आहे का कोणत्या पायऱ्यामध्ये पालायची किंवा म्हणजे असा समोरून फोन वगैरे यावा ना एक चांगली अशी गाडी व्हावा, अशी काही आहे का इच्छा वगैरे?
हो, नक्कीच माझी इच्छा आहे का बिनजोडची चांगली गाडी मला खेळायचीच आहे. भले हारजीत प्रत्येकाची असते पण कुठेतरी नाव रूपाला बैल आला पाहिजे, प्रत्येक मालकाची इच्छा असते असं.
नक्कीच नक्कीच. आता दादा बघा, बैल पळतो कुठेतरी आणि चांगल्या अशा पायऱ्यांच्या मध्ये पळतो. दादा आता बैल आपला कोणकोणत्या पायऱ्यामध्ये पळाला आणि कोणकोणत्या फाटीवर पळाला?
आता हां पैऱ्यांच्या बोलायला गेलं तर भरपूर पैरे मध्ये पळालेले आहे.
पैरा तर भरपूर म्हणजे.
आता नावं एवढे काही माझ्या लक्षात येत नाहीत, पण पैरे पण चांगले झालेले आहेत मला. आणि पैऱ्याच्या कमीने मी आदात वासरांना लावून माझा बैल दिलेला आहे पलासाठी, का जेणेकरून कोणाला राग रोष यावा नाही म्हणून. आणि मोठ्या पैऱ्यांच्यात पण चांगले पळाले आहेत. कर्जतमधले बरेच पैरे पळाले, नावं एवढे काही लक्षात येणार नाही माझ्या, पण चांगल्यापैकी पळालेले असं
आता दादा बघा, बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना कुठेतरी मित्रपरिवार पण लागतो आणि घरच्यांचा पण सपोर्ट लागतो. कसं काय असतं नियोजन?
आहे. मित्रपरिवार वगैरे चांगले आहेत मला, त्यांची पण साथ असते मला प्रत्येक मैदानाला. बाकी माझे जे जास्त जवळ युवा वगैरे नेहमी माझ्या रायफलला सगळ्या गोष्टीला नियोजनाला असतो, त्याच्याबद्दल मला त्या गोष्टीचा अभिमान आहे.
दादा घरच्यांचा कसा काय सपोर्ट असतो या नादाबद्दल?
घरच्यांचा मला चांगला, फॅमिलीचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. कारण ते एकच मी ठेवले, मला बरेच जण बोलतात का दुसरा एक चांगला याला जोड घ्या, पण जेणेकरून घेतला तर प्रत्येक गोष्ट वाढते सगळ्या गोष्टीला आणि त्यांच्यावर पण लक्ष द्यायला मिळालं पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, तरच त्या गोष्टीला कुठेतरी काहीतरी प्राधान्य असतो.
नक्कीच दादा, कारण म्हणजे ना बघा भरपूर असे बैल ठेवले का भरपूर असा खर्च होणार ना, त्यांच्याकडे पण नाही लक्ष देणार, म्हणजे लक्ष देता नाही येणार. आता एका सर्वांचा चांगला असं लक्ष जाताना चांगला असा बैल रुटीनला आहे, काय बोलू शकता?
नक्कीच चांगला रुटीनला आहे आणि चांगला पळतो. माझं तेच म्हणणं आहे का पुढे पण असं चांगलाच देवाच्या कृपेने त्याचा पल चांगला राहावा, चांगल्या बिनजोडच्या गाड्या मारवतो, हीच त्याला पण मी त्याच्या शुभेच्छा देतो.
आता मी ताईकडे येतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
आता बघा रायफल पण चांगला असा पळतो आणि तुझं पण कुठेतरी ना बिनजोडमध्ये चर्चेत नाव आहे आणि काय बोलू शकता आता रायफल बद्दल?
रायफल काय, रायफलने आमचं नाव मोठं केलेलंच आहे. आमच्या आजोबांचं नाव मोठं केलेलं आहे. आजोबांच्याच नावात गाडी पलते आता.
आता बघ ताई, कुठेतरी ना बैल पळत असताना बैलगाडा क्षेत्रामध्ये गाडा मालकी म्हणून कुठेतरी तुला म्हणजे मुंबई असो किंवा मुरबाड तालुका असो, कुठेतरी तुम्ही दोघी बहिणी कुठेतरी अड्ड्यामध्ये येता, बैलाचा कासरा धरून किंवा समोर चालता, भरपूर असं म्हणजे कुठेतरी चांगलं असं वाटतं. कारण आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पण पहिले प्राधान्य घेतात आणि तुम्ही तर बैलगाडा क्षेत्राबद्दल काय बोलू शकता या?
बैलगाडा क्षेत्राबद्दल म्हणजे बोलायचं झालं तर बाकीचे बोलणारे भरपूर आहेत का मुलगी आहे बैल धरते, बैलाचा कासरा धरते, हे नाही पाहिजे तिला.
तर नक्कीच ना कुठेतरी बघा, आता ना महिलांना पण कुठेतरी कमी समजायला ना पाहिजे, कारण आता चांगलं असं एका घाटावर मैदान झालं, तिथे तर पूर्ण ड्रायव्हर वगैरे सुट्टी मेकर स्वतः आपल्या त्या ताई आहेत, त्या स्वतः असतात मैदानामध्ये. आणि तुम्ही पण कुठेतरी मुंबई आता 3 फेऱ्यांचं मैदान झालं, स्वतः बैल घेऊन पुढे जाता, कसं काय वाटतं जेव्हा बैलाचा कासरा धरता तुम्ही हातामध्ये?
बैलाचा कासरा म्हणजे आम्हाला आवड आहे त्या गोष्टीत, म्हणून आम्ही बैलाचा कासरा धरतो ना. घरचा बैल आहे शेवटी शेवटी, बैलाला जीव तेवढा आहे म्हणून तेवढा तेवढा करायलाच लागतो.
नक्कीच. आणि बघा तुम्ही जेवढा जीव लावता ना तेवढा तुमचं कुठेतरी ना कायम गुलालामध्ये ठेवतो तुम्हाला. काय बोलू शकता रायफल बद्दल?
गुलाल तर तो ते देतोच आम्हाला, फक्त अशी कुठं पायऱ्यांच्या मुलं मार खातोय थोडा थोडा, बाकी काय नाही.
नक्कीच. आता बघा बाबू पण आहे तुमचा. बाबू काय बोलू शकता आपला रायफल बैलाबद्दल?
रायफल बैल आम्हाला बेल्यावरून घेतलाय.
काय काय बोलू शकता तुझा? आणि आता रायफल बघा, तुझा पण कुठेतरी नाव होतं आणि तू पण प्रत्येक अड्ड्यात असतो, काय बोलू शकतो रायफल बद्दल?
रायफल बैल हा गुलाल घेतोच जाईल त्या मैदानात.
आता भरपूर असे त्यांचे सवंगडे आहेत. तर दादा बेस्ट ऑफ लक करतो, कायम असेच गुलालामध्ये राहा. तुमचा असा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच बेस्ट ऑफ लक.
नक्कीच तुम्ही पण इथं वेळ काढून आल्याबद्दल तुमचं पण धन्यवाद खूप खूप माझ्या रायफलकडनं, माझ्या परिवाराकडनं.
धन्यवाद दादा.